माण तालुक्यातील भाटके गावच्या महिला पोलीस पाटील आणि सातारा जिल्हा महिला पोलीस पाटील संघटनेच्या जिल्हाध्यक्षा हर्षदा अजित शिर्के यांना दुहेरी शासकीय लाभ घेतल्याप्रकरणी प्रशासनाने निलंबित केले आहे. प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांनी महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967च्या कलम 9 अ तसेच महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979 अंतर्गत ही कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की हर्षदा अजित शिर्के या भाटके गावच्या महिला पोलीस पाटील म्हणून कार्यरत असून त्या पदावर त्यांना शासनाकडून मानधन मिळते. मात्र त्या एकाच वेळी माण पंचायत समितीच्या उमेद विभागाअंतर्गत ICRP म्हणूनही कार्यरत होत्या. त्यामुळे त्यांनी दुहेरी शासकीय पगार आणि मानधनाचा लाभ घेतल्याचे समोर आले. या प्रकरणाचा खुलासा प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासकीय हालचालींना वेग आला. गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी संबंधित पुरावे आणि वस्तुस्थितीचा अभ्यास आणि तपास करून त्याचा अहवाल अप्पर तहसीलदार मीना बाबर यांना सादर केला. त्यानंतर प्रशासनाने हर्षदा शिर्के यांना आपली बाजू मांडण्याची संधी दिली होती. मात्र त्यांचा खुलासा असमाधानकारक ठरल्याने अप्पर तहसीलदार मीना बाबर यांनी याबाबतचा सविस्तर अहवाल प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांच्याकडे पाठवला. त्यानंतर प्रांताधिकारी गाडेकर यांनी नियमांनुसार निलंबनाचा आदेश काढला. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 16नुसार कोणताही शासकीय कर्मचारी दुसरी नोकरी करण्यापूर्वी नियुक्ती अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक असते. परंतु हर्षदा शिर्के यांनी अशी कोणतीही परवानगी न घेता दुसऱ्या शासकीय पदावर काम करून शासकीय लाभ घेतला असल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. या प्रकरणी त्यांच्यावर शासकीय नियमभंग आणि दुहेरी शासकीय लाभाचा ठपका ठेवत पुढील आदेश होईपर्यंत निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून त्यांनी घेतलेला दुहेरी शासकीय लाभ वसूल होऊन त्यांच्यावर शासकीय फसवणुकीचा गुन्हा दाखल होणार का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.